नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी माझी कविता सादर करत आहे. माझे नाव आहे वर्षा सुरज चौगुले, राहणार कोडोली. माझ्या कवितेचं नाव आहे हरवली माणसं. कुठं गेली सांगा देवा माणसाची माणुसकी, पैशापायी आजकाल दूर गेली आपुलकी, पैशापायी आजकाल दूर गेली आपुलकी. पूर्वी कशी माणसात होती गोडी गुलाबी, एकमेकासाठी बाई झटत होतं कुणीबी, एकमेकासाठी बाई झटत होतं कुणीबी. गप्पा गोष्टी पारावरती रोज कशा रंगायच्या, प्रेम भाव भक्ती याने रातराण्या फुलायच्या, प्रेम भाव भक्ती याने रातराण्या फुलायच्या. दिसानदिस सरत गेला सारं कुठं झालं लुप्त, माणसाने माणसाची सोडली संगत, माणसाने माणसाची सोडली संगत. धावत्या गाडीप्रमाणे बुद्धी त्याची चालत गेली, कलियुगाच्या प्रगतीत ह्या संस्कृती मात्र मागे सरली, कलियुगाच्या प्रगतीत ह्या संस्कृती मात्र मागे सरली. घरातील लेकीबाळी नाही राहिल्या सुरक्षित, माणसाच्या गुन्हेगारीला उरलं नाही गणित, माणसाच्या गुन्हेगारीला उरलं नाही गणित. शेजारी कोण राहिलं माहीत नाही कुणाचं कुणाला, देवही थकून गेले माणसाच्या ह्या कृत्याला, देवही थकून गेले माणसाच्या ह्या कृत्याला. निसर्गाचा करोनी ऱ्हास, तीन दुबळ्यास देऊनी त्रास, उरला नाही अंत आता मानवाच्या या स्वार्थास, उरला नाही अंत आता मानवाच्या या स्वार्थास. पाहुनी कर्म याचे उन्हाळ्याचा पावसाळा झाला, शेवटी कुणी नाही असा ज्याने मृत्यूला चुकविला, शेवटी कुणी नाही असा ज्याने मृत्यूला चुकविला. आयुष्यभर माझं माझं म्हणून जे मिळवलं, जाताना कुणी काय नेलं, राखेच्याच ढिगाऱ्यात शरीर गेलं, जाताना कुणी काय नेलं, राखेच्याच ढिगाऱ्यात शरीर गेलं. येताना मोकळं जाताना मोकळं काही नाही आयुष्यात, जे जे केले जिवंतपणी ते भोगावे लागते आत्म्यास, जे जे केले जिवंतपणी ते भोगावे लागते आत्म्यास, ते भोगावे लागते आत्म्यास.